अरे बापरे, आता काय करायचं रे? आपली तर गाडी यासाठीच बनलेली आहे बाबा. अक्कल बिक्कल आहे का ना तुला थुकते? इसका कुछ करना पड़ेगा, इसका गेम बजाना पड़ेगा. Hello, this is vlogkhor ayush, welcome back to my YouTube channel. So guys, good morning सगळ्यांना. सकाळचे आत्ता वाजले 8:15. I know की आपल्याला राईडला निघायला थोडंसं लेट झालेलं आहे, कारण की आपली राईड एवढी आजची मोठी राईड नाही आहे. टोटल 250 किलोमीटरची अराउंड राईड होणार आहे आपली आज. आणि थंबनेलवरून तर तुम्हाला कळालंच असेल की आपण चाललोय पाटेश्वर सातारा. पाटेश्वर हे असं अननोन प्लेस आहे, म्हणजे खूप जणांना माहिती नाही आहे, खूप कमी लोकांनी एक्सप्लोअर केलेलं आहे. पांडवकालीन मंदिर आहे, खूप हजारो वर्षापूर्वीचं जे जुनं मंदिर आहे. मला रेशमाने सजेस्ट केलं आणि रेशमाला तिच्या फ्रेंडने सजेस्ट केलं, म्हणजे सायलीने सजेस्ट केलं. व्हिजिट करायचं स्ट्रॉंग रिझन हे आहे की त्या पाटेश्वर शिव मंदिरामध्ये म्हणजे 1000पेक्षा जास्त शिवलिंग आहेत. तुम्ही असं म्हणाल की 1000पेक्षा जास्त शिवलिंग कसे असू शकतात एका मंदिरामध्ये? ते तुम्हाला तिथं जाऊनच दाखवतो मी. चला आजच्या राईडला सुरुवात करूया. आजच्या राईडमध्ये आपण एकटे नाही आहेत, सोलो नाही आहेत, तर आपल्याबरोबर रेशमा सुद्धा आहे, माझ्या मागे बसलेली आहे. पूर्ण व्हिडिओज बघा, तुम्हाला कळेल की मी कोणत्या रूटने गेलेलो, कसं एक्सप्लोअर केलं किंवा काय. तुम्हाला जर जायचं असेल फ्युचरमध्ये तर तुम्हाला काही गोष्टीने हेल्प होते का हे बघा, आणि झालीच तर मला thank you कमेंटमध्ये लिहू नका. <laughs> वा वा वा, रायडर बघा. आज संडे असल्यामुळे आपल्याला खूप सारे रायडर आपल्याला या मुंबई सोलापूर हायवेवरती दिसणार आहे. बरं वाटतं रायडर्स लोकांना बघून, म्हणजे आपल्या कम्युनिटीची जेव्हा लोक आपल्याला भेटतात ना, एकदम असा घरच्या फील सारखं वाटतं. कधी नव्हे तर आपल्याला वीकेंडला सुट्टी मिळाली आहे, सो एखादी राईड करून येऊया बायकोबरोबर. बायकोची नेहमी कंप्लेंट असते मला, मला जेव्हा सुट्टी असते तेव्हा तुला सुट्टी नसते, जेव्हा तुला सुट्टी असते तेव्हा मला सुट्टी नसते. योगायोगाने हा मौका मिळालेला आपल्याला, तर आपण साध्य करून घेऊया आणि तिचं तोंड बंद करूया, है ना बायको? आता तरी काय तिला ऐकू जात नाही, कारण की ती माझ्या मागे बसलेली आहे. जेव्हा ब्लॉग बघेल ना एडिट केल्यानंतर तिला तेव्हा कळेल, तेव्हा शिव्या खायला लागतील आपल्याला. आपण नाही घाबरत, पिस्तूल, तोफ, रणगाडा, आपण कशालाच नाही घाबरत. लग्न झालेले माझ्यासोबत रिलेट करू शकतात, ज्यांचे ज्यांचे लग्न झाले ते लोक खाली कमेंट करून सांगू शकता त्यांचा एक्सपिरियन्स. वा वा वा, सकाळ सकाळी सनराईज बघण्याची एक वेगळीच मजा आहे. म्हणजे सनराईज बरोबर आपला जो दिवस चालू होतो ना, एक नंबर. जो पण व्यक्ती लवकर उठतो ना त्याला किती सारा टाइम मिळतो दिवसभरामध्ये काय काय गोष्टी करण्यासाठी. आपण ॲज अ हॉटेलियर साला लवकर उठतच नाही, फक्त राईड असेल त्या दिवशी लवकर उठतो. जिम बंद आहे ना सध्या, कारण की आता विचार तर केलाय, आता न्यू इयर रिझोल्युशन म्हणून आपण जिम स्टार्ट करायची आहे. 2 ते 3 वर्ष कमीत कमी गॅप झालेला आहे जिममध्ये. आज संडे आणि चॅलेंज तुम्हाला मी उद्या जिममध्ये दिसेल. आता कसं दिसेल हे तुम्हाला जाणून घ्यायचं तर तुम्ही मला Instagramला फॉलो करा, कारण की Instagramला आपण रिअल अपडेट टाकतो आणि Instagramला मी उद्या सकाळी मॉर्निंगची स्टोरी टाकणार. ते समोरच खेड शिवापूर टोल नाका आहे, त्याच्या अलीकडेच एवढी सारी फास्टॅगची PUCची दुकानं लागतात ना, जे खाण्यापिण्याची दुकानं कमी आणि हीच दुकानं जास्त. त्याच्यावरून आठवलं आपल्याला, आपला पण इन्शुरन्स, बाईकचा जो इन्शुरन्स आहे तो 2 दिवसामध्ये एक्सपायर होणार आहे, तर आपल्याला इन्शुरन्स काढावा लागणार आहे. थर्ड पार्टी आपला 5 वर्षाचा आहे आणि जो मेन इन्शुरन्स आहे तो 1 वर्षाचा असतो, तो 2 दिवसांनी संपणार आहे. सो आपल्याला काढून घेतला पाहिजे. डॉक्युमेंट पूर्ण फुलफिल असले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला राईडच्या दरम्यान तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आले पाहिजे. डॉक्युमेंट तर तुम्हाला माहितीच असेल, सगळ्यात पहिल्यांदा तर licence, PUC, insurance, registration card, ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. काही डॉक्युमेंट आहे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी लागतातच लागतात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये खूप कमी गोष्टी विचारल्या जातात, बट पोलिसांनी पकडलं ना त्यांना कुठलंही रिझन इनफ आहे की तुम्हाला फाईन करण्यासाठी. आणि ऑब्व्हियसली रूल्स आहे आणि ते लोकही त्या रूल्सचा फॉलो करतात आणि आपल्यालाही रूल्स फॉलो करायला लागणार, नाहीतर मग आपल्याला फाईन भरावं लागणार. मग तुम्ही ठरवा आता तुम्ही फाईन भरायचं का रूल्स फॉलो करायचे. चल ना बाबा लवकर चल. मित्रांनो, मी ना एक गोष्ट नोटीस केली, अष्टविनायक जी राईड आहे ती 620 किलोमीटर झाली होती. अष्टविनायक राईड नंतर आपण 2 दिवस कमीत कमी घरी गाडी चालवली, लोकल यूज केला. सो त्याच्यामध्ये असं कळालं मला की गाडीचं इंजिन आहे ना एकदम असं स्मूथ झालेलं आहे, खुल्लं एकदम. I don't know but आपल्याला कसं असं आता तुम्हाला कसं सांगू की आपल्याला एखाद्या वेळेस सर्दी झालेली असती आणि सर्दी 2 दिवसांनी गोळ्या ट्रीटमेंट घेतल्यानंतर एकदम ठीक होऊन जाते, नाक एकदम साफ होऊन जातं. <laughs> तसं काहीतरी जाणवतंय मला मशीन बरोबर. अष्टविनायक राईड करायच्या अगोदर एकदम अशी गच्च गच्च मशीन वाटत होतं, म्हणजे त्याचं जे इंजिन होतं पूर्णपणे असं खुललेलं नव्हतं. म्हणजे ऑलमोस्ट 620 किलोमीटरची राईड झाली आणि 2 दिवस आपण कंटिन्यू राईड करत होतो, 300-300 किलोमीटर 2 दिवस केली राईड. सो त्याच्यामध्ये मला असं जाणवलं नंतर की गाडीचं इंजिन एकदम स्मूथ झालेलं आहे आणि फायरिंग स्मूथ झालेली आहे. आपलं जे इंजिन आहे त्या इंजिनला असं पूर्णपणे जसं रनिंग पाहिजे होतं तसं रनिंग भेटलं 2 दिवसामध्ये. सो त्यामुळे मे बी इंजिन थोडंसं स्मूथ आणि खुल्लं असेल. बाय the way मित्रांनो, तुम्हाला आपल्या बाईकचं नाव माहिती आहे का? आपल्या बाईकचं नाव आहे गुल्लक. हे नाव कसं पडलं हे बेसिकली तुम्हाला थोडंसं सांगतो मी. सामान्य मुलाचं एक काय असतं की माझ्या लाईफमधले पहिलं अचिव्हमेंट म्हणजे घर नाही तर गाडी. म्हणजे गाडीमध्ये 4 व्हीलर असो किंवा बाईक असो, तर बाईकसाठी थोडेसे पैसे आपण साईडला काढून ठेवत होतो वर्षभर. ते वर्षभर आपण त्या गुल्लकमध्ये साठवत होतो. म्हणजे गुल्लक म्हणजे तुम्हाला कळालं की मातीचं पॉट असतं, मातीचं एक भांडं असतं, आपण त्याला गल्ला म्हणतो. सो त्या गल्ल्याला हिंदीमध्ये म्हणतात गुल्लक. सो रेशमाने सजेस्ट केलं की आपण एवढ्या आता वर्षभर झालं पैसे साठवतो गाडीसाठी, त्या गुल्लकमध्ये आपण साठवत होतो आणि त्या गुल्लकच्याच पैशामुळे आपली गाडी आलेली आहे. सो why not आपण गुल्लक का ना ठेवावं. तर तेव्हापासून आपण आपल्या बाईकचं नाव गुल्लक ठेवलेलं आहे. सो तुम्हाला नाव कसं वाटलं आपल्या बाईकचं हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या बाईकचं नाव काय आहे ते पण सांगा. इथं वडापाव वगैरे खाऊया. मिसळ आहे, मिसळ असेल ना?
वडापाव असेल ना, विचारू का काकांना?
हां, चला, मिसळ आलेली आहे आणि आपण अजून एक वडापावची प्लेट सांगितलेली आहे. चला, ब्रेकफास्टमध्ये तुम्ही बघितलंच की आपण मिसळ आणि वडापाव मागितले होते. अर्धवटच व्हिडिओ मी बंद केला. मिसळ आली, पहिला बाईट घेतला की त्या मिसळला बिलकुल अशी टेस्ट नव्हती. 100 रुपयाला मिसळ दिली आणि 20 रुपयाला एक वडापाव. ना वडापावला टेस्ट होती, ना मिसळला टेस्ट होती. त्याच्यापेक्षा तर जोगेश्वरीची लास्ट टाइम आम्ही खाल्ली होती. महाबळेश्वर राईडला किंवा सिद्धिविनायक राईडला किंवा अष्टविनायक आपण केलं, अष्टविनायकच्या राईडला आपण जोगेश्वरी मिसळ खाल्लेली. 90 रुपयालाच मिसळ होती, पण एक नंबर अशी मिसळ होती. माझा कन्सर्न हा होता की टेस्ट नाही लागली किंवा काही, प्रत्येक गोष्टी प्रत्येक ठिकाणाची वेगवेगळी टेस्ट असेल, बट ओव्हरचार्ज नसलं पाहिजे. असो, ब्रेकफास्ट करून वगैरे आपण चाललेलो आहे. आता सध्या आपण खंबाटकी घाट चालू केलेला आहे. अजून आपल्याला 56 किलोमीटर दाखवतंय, म्हणजे 1 तास 8 मिनिट दाखवते. इकडून नको टाकायला, हा टर्न मारणार आहे. ऑलरेडी तिकडून एक व्हेकल आहे. ठीक आहे, चला टाकून देतो. त्यांनी खूप लांबून टर्न मारलेला आहे. लांबून याच्यासाठी टर्न मारला त्यांनी, कारण की हा वन वे, काही टेन्शन नाही. मित्रांनो, तुम्हाला खंबाटकी घाटच्या स्टोरीज तर तुम्हाला माहितीच असेल. I don't know तुमचे काही एक्सपिरियन्स आहे की नाही. माझा एक एक्सपिरियन्स आहेच. जेव्हा मी साताऱ्याला मित्रांच्या गावाला वगैरे असं ट्रॅव्हल वगैरे करत होतो, तेव्हा आपण ब्लॉग वगैरे काही केलं नव्हता आणि तेव्हा ब्लॉग पण करत नव्हतो. तेव्हाचा एक्सपिरियन्स आहे. आम्ही गाडी चालवतोय पण घाट काही संपत नव्हता, असं झालं होतं. म्हणजे एक चकवा लागतो ना, त्या प्रकारे असं फील होत होतं की आपल्याला चकवा लागलेला आहे. आम्ही फक्त गाडी चालवत होतो. सारखा सारखा गोप्रो हँग होतोय. इसका कुछ करना पडेगा, इसका गेम बजाना पडेगा. काय होतंय आपल्याबरोबर? चल बस. आणि आपल्या मीटरवरती बघा, 20,000 किलोमीटर आपले पूर्ण झालेले आहेत. Congratulation, congratulation. Satara अजून 30 किलोमीटर आहे आपल्या इथून. आता वाजले 10. ठिकाणी आपण चाललेलो आहे वाटेश्वर. तिथे ॲक्च्युली 9 ते 12 असंच दर्शनासाठी टायमिंग आहे आणि नंतर 12 ते 3 बंद असतं आणि 3 ते 5 परत चालू होतं 2 तास. सो आता वाजले 10. आपल्याला एनी हो 11, 11:15 वाजेपर्यंत पोहोचलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला एक्सप्लोअर करायला कमीत कमी 40-45 मिनिटं तरी मिळतील. गाडीमधून हात थुकले बाई, अक्कल बिक्कल आहे का ना तुला? थुकते.
च्यायला अक्कल नावाची गोष्ट नाही साला. कोणाच्या अंगावरती उडेल की काय होईल, मागे पुढे बघून पण थुंकत नाही. पिचकाऱ्या मारून मारून घाण करून ठेवलेली आहे गाडी बाहेर. चला, साताऱ्याच्या अलीकडच्या टोल नाक्यावरती पोहोचलेलो आहे. हे का पोलीस मामा इकडे गाड्या वगैरे पकडतात, ते चेक करतात ते. ए भाई, अरे कुठे इंडिकेटर नाही, काय नाही. हां, जाऊ दे ॲम्ब्युलन्सला द्या. लूज झाले लूज. असं कधी पण तुम्ही जर ट्रॅव्हल करत असाल तर जे मागे तुम्ही बांधताय, जी पण पिशवी असेल काही असेल ना, तर व्यवस्थित बॅग टाईटपणे बांधा, नाही तर बांधू नका. कारण की कधीही ते पडल्यानंतर तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो, त्या तुमचाही ब्रेकडाऊन होऊ शकतो किंवा तुम्ही ते डाऊनफॉल होऊ शकता, तुम्ही स्लिप होऊ शकता. त्यांनी इंडिकेटर नाही दिलं, काय नाही, डायरेक्ट लेन चेंज केली. और लिखा है पीछे मेरा भारत महान और मेरा महान भारत ऐसा है. रूल्स नहीं पाल रहा है, कुछ नहीं पाल रहा है. हाँ, दूसरा का जीव काय का धोक्या में घालवताय. तर गाईज फायनली चला आपण आता साताऱ्यामध्ये पोहोचलेलो आहे. वरती आपला हायवे, बंगलोर हायवे, आणि आपण सर्व्हिस रोडने आता लेफ्ट घेतोय. हा जो लेफ्ट आहे, साताऱ्यामध्ये पोहोचलेलो आहे मित्रांनो. साताऱ्यातली कोणती गोष्ट फेमस आहे हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की सांगा की साताऱ्यातली एक गोष्ट फेमस आहे जे सगळ्यांना माहिती पाहिजे आणि माहिती असेलच. जर तुम्हाला माहिती आहे तर नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. ओके, त्या अर्जंटा चौकपासून लेफ्ट घेतल्यानंतर पहिलाच जो राईट येतो त्या रोडवरती आहे सध्या मी आता. आता कसा रस्ता आहे हा मला माहिती नाही. पुढे रस्ता चांगला असला तर आपण हार्डली 10 मिनिटामध्ये आपण पोचू. You speedy breaker, speedy breaker. मगासपासून आपण हायवेला फक्त सरळ सरळ गाडी चालवत होतो 80-90 80-90च्या स्पीडला. आता कुठे गावचा रस्ता आलेला आहे, त्यामुळे जरा बरं वाटतंय. श्री गणेश मंदिर, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. अजून एक तुम्हाला इम्पॉर्टंट गोष्ट सांगायची राहिली साताऱ्यामधली. सातारा जिल्हा असा आहे, सातारा कराड जिल्हा असा आहे की प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गावातल्या घरामध्ये एकतरी सैनिक आहे. म्हणजे तो आर्मीमध्ये, नेव्हीमध्ये किंवा पोलीसमध्ये एकतरी गव्हर्मेंट सर्वंट आहेच. म्हणजे ही गोष्ट मी पहिल्यापासून नोटीस केलेली आहे आणि माझे फ्रेंड्स पण आहेत ना इकडचे या गावा साईडचे, सो ते लोकं पण सांगतात की प्रत्येक घरामध्ये एकतरी फौजी आहे. म्हणजे आर्मीमध्ये जास्त करून मुलं ट्राय करतात आणि ते सक्सेस होऊन भरती पण होतात. सो ही किती अभिमानास्पद गोष्ट आहे गावासाठी, जिल्ह्यासाठी आणि तालुक्यासाठी सुद्धा. अरे बापरे, आता काय करायचं रे, रोडच बंद केला यांनी तर.
कसं जायचं? हा, कसं जायचं? जाईल का गाडी? पण उतरा लागेल तुला. हे मोठं चॅलेंजेस आले. JCB खुदाईनी वाटोळं करून ठेवलेलं आहे आपल्यासाठी तर. सरक बाजूला. मला असं वाटतं टायर, अरे खूप चॅलेंजेस आहे. हा, हे बघा काय चॅलेंजेस आहे. मातीतून पूर्ण गाडी. आपली तर गाडी यासाठीच बनलेली आहे बाबा, आपण कसंही गाडी काढणार. हा, कशी आहे? आपली गाडी ह्यासाठीच बनलेली आहे, त्यामुळे टेन्शन नाही. त्या मुलांना गाडी बघून एकदम भारी वाटलं. त्यांच्या चेहऱ्यावरती जी स्माईल सांगते की काय फील केलं असेल त्यांनी एक्झॅक्टली. रोड तरी बंद नाही, म्हणजे जाऊ तरी दिले आपल्याला. हे मंदिर थोडंसं सिटी सोडून 10 किलोमीटर आउटसाईडला आहे. आता हे कोणत्या गावामध्ये पडतं हे एक्झॅक्टली मला नाही सांगता येणार. तर त्या कमानीपासून आपण पुढे आल्यानंतर मित्रांनो, हा जो 3 किलोमीटरचा रस्ता होता ना, तो थोडासा खराब आहे. डांबरी रस्ताच होता हा, बट पावसामुळे वगैरे खराब झालेला आहे आणि एवढा काही व्यवस्थित रस्ता नाही आहे. मी ॲक्च्युली व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे, मी कधी गेलेलो नाही तिथे, पहिल्यांदा चाललो आहे. बट व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे की जिथे गाडी पार्क होते तिथून पण थोडंसं पुढे चालत जावं लागतं. बघा मित्रांनो, फायनली आपण त्या मंदिराच्या पायथ्याशी पोचलेलो आहे आणि इथे सर्व गाडी पार्क करतात आणि इथून वरती जातात. हे बघा, पाटेश्वर टेम्पल डन. इकडून वरती चालत जाण्यासाठी रस्ता आहे.
आपण आता फायनली पाटेश्वराच्या बेस्ट ठिकाणी पोचलेलो आहे. म्हणजे मागे मागे बघताय तुम्ही, आपण इकडे गुल्लक पार्क केलेली आहे. अजून एक कोणाची तरी गाडी आहे. इथून सरळ वरती जाऊन ते मंदिर आहे. असा विचार करतो की राईडचा व्हिडिओ इथपर्यंतच ठेवूया आणि इथून पुढे एक वेगळा पाटेश्वराच्या मंदिराचा म्हणजे पूर्ण एक्सप्लोअर त्याच्यामध्ये येईल, असा एक सेपरेट व्हिडिओ बनवूया. कशी वाटली तुम्हाला राईड, आजची राईड? व्हिडिओ आवडला असेल तर एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. सो भेटू अशा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then, keep dreaming, keep chasing.